तुम्ही आजही जगामधले बरेचसे देश आहेत जिथे यांना, या कम्युनिटीजला खूप कमी राईट्स आहेत किंवा विरोध केला जातो. गोष्टीच बदलल्या ना. लोक म्हणले, अरे बापरे, हे काय आहे? धर्माचं कशाला म्हणजे एवढं काय डोक्यात, म्हणजे एवढं सिरियस घ्यायची गरज नाहीये. माझी ताकद, माझा सर्वंकषवाद, मी जसं म्हणेल तसं तुम्हाला करायचंय. तुम्ही प्रश्न उपस्थित करायचंच नाही की मी का. तर या फेजमध्ये, या फेजच्या आधी लोकांना डॉमिनेट केलं जायचं, dominate by dictator, monarchs or religious institutions, धार्मिक संस्था. आता कल्याणकारी राज्य वाढलं, लोकांनी काय केलं, कल्याणकारी राज्य वाढलं, जे लोकांचं हे होतं ना, खालच्या लोकांचं नुकसान होत होतं, मग त्यांच्यासाठी प्रोग्राम्स आणले, स्कीम आणल्या, हळूहळू एकदम इक्वालिटी करून टाकली का? Are we welfare of state? Yes. Socialistic पण आहोत, कॅपिटलिस्टिक पण आहोत आणि प्लस आपण कोण आहेत? कल्याणकारी राज्य पण आहोत. ते तत्व सोडलं का आपण? ते दोघांचं ब्लेंड आहे म्हणून ते तत्व आहे. आता ह्या तत्वाला विरोध करणारे पण आले. त्यांचं म्हणणं काय? राज्य तू याच्यासाठी स्कीम काढ, त्याच्यासाठी समजा शेतकऱ्यांसाठी स्कीम काढ, महिलांसाठी स्कीम काढ, बॅकवर्ड वर्गांसाठी स्कीम काढ, यांच्यासाठी स्कीम काढ, असं करत करत तू सगळे देऊ लागलास है ना. आमचं काय, ज्यांच्याकडून टॅक्स घेतला जातो, बरोबर? आणि त्याच्यामधले तर आम्हाला मिळतंय काय सध्या? प्रायव्हसीवरती हल्ले, एवढी मोठी टॅक्सची सिस्टम, इथं टॅक्स तिथं टॅक्स, बरोबर की नाही? आपलं तर असं ठरलं नव्हतं ना लिबरलिझम मध्ये, तर आपलं तर फ्री फ्री ठरलं होतं. मग तुम्ही काही करता, वेलफेअर करता करता तुम्ही जर जास्तच वेलफेअर करू लागले. समजून घ्या, हे फक्त तुम्हाला समजण्यासाठी सांगतोय, पुढे टेक्निकल बघायचं, समजण्यासाठी एक स्टोरी बनवून मी सांगतोय की तुम्ही वेलफेअर करता करता जरा जास्तच वेलफेअर करू लागलात आणि त्याचं नुकसान आम्हाला पडत आहे. So we want neo liberalism. आम्हाला काय पाहिजे? नव उदारमतवाद. निओ म्हणजे काय? नवीन, नव, नव उदारमतवाद. काय पाहिजे आम्हाला? निओ लिबरलिझम, नव उदारमतवाद. तो कसा असेल? वापस पहिल्यासारखा मिनिमम स्टेट, राज्याची भूमिका खूप कमी, राज्य तू पोलीस बघ, राज्य तू जस्टिस सिस्टम बघ, राज्य तू डिफेन्स बघ, बस बस, बाकी आम्ही आमचं बघू काय करायचं. Economy, मार्केट सगळं आम्ही आमचं बघू. That is neo liberalism, ज्यांना वेलफेअर स्टेट नको आहे. आणि दुसरीकडे मार्क्सवाले आहेत, ते ह्या लिबरलिझमला पण चिडवतात. कोणत्या? पहिल्या अवस्थेला, दुसऱ्या अवस्थेला पण चिडवतात आणि निओला पण चिडवतात, कारण की ते टोटली डिफरंट आयडिओलॉजी कॅरी करतायत. वेलफेअर स्टेटला ते म्हणतायत की अरे ते तर प्लॅन आहे कुणाचा, श्रीमंत लोकांचा, की हळू थोडं थोडं देत राहायचं उगं फक्त खुश करण्यासाठी, बाकी काय नाही होणार. असं क्लिअर कट ओपिनियन आहे त्याच्यावर मार्क्सवाद्यांचं.
ते छलावा आहे. वेलफेअर स्टेट म्हणजे काय? फसवणूक आहे की श्रीमंत लोक त्याच्या मार्फत गरिबांना इन्क्रिमेंटल कन्सेशन देत आहे, वाढत जाणारे कन्सेशन हळूहळू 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 हळूहळू, एकदम देत आहेत का? आणि का देत आहेत? कारण की समाजवादी क्रांती होऊ नये त्यांच्या देशात, हे म्हणणे मार्क्सवाद्यांना. तर आहे का नाही सगळ्यांचे आयडिओलॉजीज? सगळेजण आपापले आयडिओलॉजीज फॉलो करतायत. आपण कोणत्या क्लासमध्ये आहोत, कुठे आहोत, कोणत्या देशात आहोत, तर देशाशी संबंध, लाईफस्टाईलशी, सोसायटीशी आला का नाही संबंध? तर त्याच्यानुसार देश पण काय करू लागलेत? ब्लेंड करू लागले. आणि मॉडर्न एरामध्ये ब्लेंड करण्याची जी ताकद आहे किंवा तो विचार आहे, तो लिबरलिझमने दिला की अरे, it will be possible, it will be possible. हा, हे पण होऊ शकतं, हा, ते पण होऊ शकतं. Liberal thoughts. समजा बऱ्याचशा देशांमध्ये, बऱ्याचशा सोसायटीजमध्ये LGBTQ community जी आहे, स्वातंत्र्य नसायचे किंवा they have very less rights, खूप कमी अधिकार असायचे त्यांना, बरोबर? क्लिअर इथपर्यंत? आतापर्यंत बघितलं तुम्ही, आजही जगामधले बरेचसे देश आहेत जिथे यांना, या कम्युनिटीजला खूप कमी राईट्स आहेत किंवा विरोध केला जातो. आपल्या भारतात काही राज्यांमध्ये सपोर्ट, काही ठिकाणी विरोध, काही समाज सपोर्ट करतोय, काही समाज विरोध करतोय, बरोबर की नाही? जे सपोर्ट करतायत त्याला आपण काय म्हणणार? लिबरल्स. राईट लेफ्ट मध्ये लेफ्टिस्ट, डावे विचारवादी. त्याच्यासाठी वेपन घेतलं तर ते एक्स्ट्रीमिस्ट बनतील. त्या लेवलचं नाही सांगत आहे मी, आयडिओलॉजी सांगतो की आपण सेंटर नाही आहेत, आयदर लेफ्ट किंवा राईट मध्ये. लेफ्टला असो तर आपण काय करतोय? बदलाव, चेंजेस, मुक्तता, लिबरलिझमची. राजाला सपोर्ट करणारे, राजाला विरोध करणारे. कळालं? म्हणजे स्केल काढू शकता ना तुम्ही, कोण सेंटर, राईट, लेफ्ट? कळालं हे? तर आधुनिक काळामधले हे जे मॉडर्न चेंजेस तुम्ही पाहताय पॉलिटिकल सिस्टम मध्ये, एवढे ब्लेंड झालेले, एवढी डायव्हर्सिटी, त्या डायव्हर्सिटीची सुरुवात काय आहे? लिबरलिझम. हे समजलंय का? हे आन्सर मध्ये मांडता येईल का? चला, the core idea and historical genesis. At its heart, liberalism champions the individual and insists on their liberty, freedom as the primary goal. आपली सुरुवात पण तिथूनच झाली होती. ते तर त्याचं गोल आहे ना, फ्री असणं लोकांनी, म्हणजे liberal. Core meaning, the word implies liberation. Liberation कुठं असतं? जिथं बंधन असतं, जिथं रेस्ट्रिक्शन्स असतं. ज्युडिशियल रिस्ट्रेंटला काय म्हणू आपण? बंधन. आणि ऍक्टिव्हिझमला काय म्हणू? Liberal, liberation. So liberation from restraints, especially from power of an authoritarian state, a state demanding obedience with question, without question. Follow करायचे, क्वेश्चन नाही विचारायचं.
म्हणजे ऑथॉरिटेटिव्ह गव्हर्नमेंट, माझी ताकद, माझा सर्वंकषवाद, मी जसं म्हणेल तसं तुम्हाला करायचंय. तुम्ही प्रश्न उपस्थित करायचाच नाही की मी का, मीच का, माझेच कायदे का, असेच कायदे का, प्रश्न करायचा का? नाही, फॉलो करा. आणि हे गव्हर्नमेंट आपल्याला फॉर्म नव्हते होऊ द्यायचे. हिस्टॉरिकली बघायला गेलं तर 17व्या 18व्या शतकात ह्याला काय म्हणतात? एज ऑफ एनलाइटनमेंट, जागृतीचे वर्ष, बुद्धिप्रामाण्यवाद बळकट होण्याचा टाइम. बुद्धिप्रामाण्यवाद म्हणजे काय? बुद्धीला पटेल त्याप्रमाणे होणाऱ्या गोष्टी, बुद्धिप्रामाण्य. आता लोकांच्या बुद्धी कधी चालू लागल्या जास्त? तुम्ही म्हणाल तर ते आधुनिक काळापासूनच आहे, सगळेच हुशार आहेत, मोठं मोठं सिव्हिलायझेशनची रचना होऊन गेलेली आहे. बट मधला काळ जो आताचा आपण सिव्हिलायझेशन जे बघतोय त्याच्याबद्दल जर बघायला गेलं तर मिडिवल पिरियड समजा, जेव्हा वैज्ञानिक शोध लागले नव्हते, जेव्हा प्रेसचा शोध लागलेला नव्हता, फॅक्टरीचा शोध लागलेला नव्हता, औद्योगिक क्रांती झालेली नव्हती, कम्युनिकेशनचे साधन विकसित झालेले नव्हते, टपाल, तार या गोष्टी काय नव्हत्या. या सगळ्यांना आपण आधुनिकता म्हणतो की नाही? आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिकता म्हणतो की नाही आपण याला? तर या फेजमध्ये, या फेजच्या आधी लोकांना डॉमिनेट केलं जायचं. Dominate by dictator, monarchs or religious institutions, धार्मिक संस्था. आतापर्यंत जर कत्तली बघितल्या, लहानपणापासून म्हणतो, आपल्या सिव्हिलायझेशनच्या लहानपणापासून ते आतापर्यंत आपण जर बघितल्या तर खूप साऱ्या कत्तली करण्यामध्ये धार्मिक संस्थांचा पण हात आहे, त्यांचे पण ऑर्डर्स आहेत त्याच्यामध्ये, त्यांचं पण राजकारण आहे त्याच्यामध्ये, खूप साऱ्या खून खराब्यांमध्ये, जगाला विभागण्यामध्ये, लोकांना विभागण्यामध्ये किती किती रक्त वाहिलं असेल धर्मांनी सुद्धा, कारण की ते आपलं राज्य करतात. आपण कोणत्या ना कोणत्या तरी आयडिओलॉजी, फिलॉसॉफीला जे फॉलो करतो, धर्म म्हणजे फिलॉसॉफीज आहेत. ओरिजिनल धर्म या शब्दाचा अर्थ होतो की आपलं कर्तव्य. तुम्ही आर्मी ऑफिसर आहे तर डिफेन्स करणं तुमचं कर्तव्य आहे, त्या देशासाठी जीव देणं पण कर्तव्य आहे, है ना. शिक्षक आहे तर तुमचं चांगलं टीच करणं हे तुमचं धर्म आहे. स्टुडंट आहे तर चांगला अभ्यास करणं धर्म आहे. तर हे धर्म होता. आयडिओलॉजीजला आपण धर्म केला आणि आपण त्यांना खूप हावी होऊ दिला आपल्यावरती, आणि त्याच्यामुळे जे मधला काळ होता त्यांनी गाजवला. त्याला म्हणतात powers belong to the religious institute. Dash डॅशकडे power गेली, त्या त्या धार्मिक संस्थाकडे पॉवर गेली. कारण आधी जेव्हा राजे लोक, एम्परर्स पॉवरफुल असायचे, नंतर मग धर्म जेव्हा पॉवरफुल बनला ते राजापेक्षाही पॉवरफुल बनला.
मी तुम्हाला हे सांगितलं होतं, लक्ष द्या इकडे. गॅलिलिओ, कोपर्निकस, स्पेशली गॅलिलिओच्या बाबतीत आपण तुम्हाला बघितलं होतं की त्याला मान्य करून घ्यावं लागलं, त्याला मान्य करून सांगावं लागलं कोर्टासमोर, ते त्यावेळेसच्या धार्मिक संस्थांसमोर, पृथ्वी चौकोनी रे बाबा. कारण की वाद कशावरून होता की पृथ्वी तो काय बोलला गोल आहे आणि पृथ्वी मध्यभागी नाही, सूर्य मध्यभागी आहे, पृथ्वी तर फिरते. आधीच तो ऑफ सामोस यांनी आधी सांगितलं होतं इसवी सन पूर्व 300 मध्ये. पण पडदा पडला ना नंतर. आधीचा काळ मग त्याला आपण म्हणू ते खूप हुशार, खूप टेक्निकल आणि खूप ऍडव्हान्स होता, वेदांचा वगैरे तो काळ आधीचा, बुद्धिझम, जैनिझमचं इनिशियल इयर्स. नंतर पडदे पडले, मिडिवल पर्यंत खूप पडले, राजाला हरवलं धर्मानं. 16व्या 17व्या शतकापर्यंत म्हणजे चालू आहेत आपले भांडणं की पृथ्वी चौकोनी आहे. आणि एका व्यक्तीने समजा ते इसवी सन पूर्व 300 मध्ये सांगितलेले किंवा बऱ्याचशा ग्रंथांमध्ये, धर्मांमध्ये पण सांगितलेलं. 16व्या शतकामध्ये, 15व्या 16व्या शतकामध्ये हे मान्य करून घ्यावं लागतं, नाही तर मृत्यूदंड आहे. आणि सगळं कुणासमोर चालू आहे? धार्मिक संस्थांसमोर चालू आहे. त्यांची मोनोपोली कशी असेल, त्यांचं कंट्रोल कसं असेल त्या टाइममध्ये, इमॅजिन करू शकताय की नाही? म्हणजे एक तर राजा, नाही तर धार्मिक संस्था. अशा ह्याच्यामध्ये काय झालं, हे लोक काय केले, मग हे बाहेर पडले. गॅलिलिओनी काम बंद नाही केलं, तो त्या देशात काय म्हणला, ओके ठीक आहे चौकोनी ना चौकोनी, दुसऱ्या देशात जाऊन काम केलं. तिथं सगळे थेसिस मांडले की असं असं आहे सगळं. मग आता बिग बँग पर्यंत आलं, आता तर आपल्याला बिग बँगचे फोटो मिळत आहेत. प्रवास, मग जेव्हा विज्ञानाचा शोध लागला, मशिनरी झाल्या, न्यूटन वगैरे हे सगळी फौज होती ना, टेस्ला हे ते, खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टींचे शोध लावले. आणि एडिसन, टेलिफोन आला, टेलिग्राफ वगैरे आले, ते तारा यंत्र, कम्युनिकेशन वाढू लागलं, दूर दूरच्या ठिकाणी रेल्वे आली, कारखाने आले, गोष्टीच बदलल्या ना. लोक म्हणले अरे बापरे हे काय धर्माचं कशाला म्हणजे एवढं काय डोक्यात, म्हणजे एवढं सिरियस घ्यायची गरज नाहीये. राजा अरे सिरियस नाही घ्यायची गरज आहे, आपलं पाहिजे राज्य, हे ह्यांना कशाला महत्व द्यायचं आहे. मग आपण कोण याच्यावरून ते डेमोक्रेसीज, मग आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे, आपल्याला मिनिमम गव्हर्नमेंट पाहिजे, राज्याने जास्त इंटरफेअर केलं नाही पाहिजे, आपण कमवतोय तर आपल्या मेरिटनुसार कमवतोय आपण, हे आपण कमवलं पाहिजे, बंधनासारख्या गोष्टी नसतात, व्हा फ्री कमवा पैसे, व्हा फ्री कमवा पैसे, हे सुरू झालं. इथपर्यंत क्लिअर पिक्चर. आधुनिक याच्या आधी कसं होतं, अँशंट पुराण्या काळात सम्राट, मग धर्म, मग दोघांपैकी एक ऑप्शन होते, मग विज्ञान आला, एनलाइटनमेंटचा एज, यांना ऑप्शन अवेलेबल करून दिला.
मग लोक डिमांड काय कशाची करणार? स्वातंत्र्य. आम्हाला विचार करू दे आमच्या पद्धतीने, आम्हाला कृती करू दे आमच्या पद्धतीने. State, you have limited power. आमच्याकडे काय आहेत? ॲब्सोल्यूट राईट्स आहेत. काय आहेत? ॲब्सोल्यूट राईट्स, जे तू पण काही घेऊ शकत नाहीस. याची चर्चा येऊ लागली. मग त्या राईट्समध्ये ह्या गोष्टी, स्वातंत्र्य, समता, बंधुता, आम्हाला आमच्या ह्याच्यावरती सोड, तू इंटरफेअर करू नको, लेस इंटरफेअर स्टेट. कळाली इथपर्यंत सुरुवात? तर लोकांनी ही डिमांड करू लागली. तर लिबरलिझम एक मोठी लीप ठरला त्यावेळेस. It was a revolutionary idea aimed at dismantling feudalism, privileges of the land owning aristocracy and absolute monarchy. या सगळ्यांच्या विरोधात गेला. आता हे शब्द आहेत, आता ह्या शब्दावरून पण स्टुडंटचं खूप असतं की काय आहे काय आहे. फ्युडलिझम म्हणजे सारंजामशाही किंवा सारंजामवाद म्हणतात त्याला, सारंजामशाही किंवा सारंजामवाद. सारंजाम लोक म्हणजे कोण? फ्युडल्स. राजा जमिनी द्यायचं का नाही लोकांना? शुभमने काहीतरी चांगलं काम केलंय, मी राजा आहे, हे घे 100 एकर जमीन. तर 100 एकर जमीन जेव्हा शुभमकडे गेली आहे, त्या 100 एकर जमिनीवरती लोक पण राहतात की नाहीत? असतील की नाही? ते तुमचे. मग त्या लोकांनी काम किती करायचंय, त्यांचं शोषण करायचंय किती, काम किती करून घ्यायचंय, हे सगळं शुभम ठरवणार. काही काही वेळेस फ्युडल्स एवढे भारी झाले होते की त्याची स्वतःची आर्मी असायची. म्हणजे एखाद्या चांगल्या राजाला टक्कर देतील एवढे पॉवरफुल बनायचे सारंजाम बनता बनता. समजलं? सारंजाम हे जमिनीवाले. मग तिथल्या लोकांना ते त्या जमिनीवर त्यांचं राज्य चालायचं. भले राज्याचं मोठा राजा आहे, त्याचं सगळीकडे राज्य आहे, पण एवढी जमीन जर त्या सारंजामकडे, ह्या जमिनीवर मात्र तो सारंजाम चालवणार, त्याची हुकूमत. त्याला फ्युडल्स म्हणायचं, सारंजामशाही. तर त्याला नाकारलं लिबरलवाल्यांनी. काय एकाची इच्छा नाही, जमणार नाही, बंधन जमणार नाही. आम्हाला काय पाहिजे? मुक्तता, फ्रीडम, फ्री, लिबर्टी. ओके, तर ही कॅसेट झाली सुरू. It sought to create favorable conditions for the new entrepreneurial class, the bourgeois or middle class, to innovate, trade and contribute social progress. बुजुर्वा असं काहीतरी मराठीमध्ये येतो ह्या वर्गाला, बुजुर्वा वर्ग, बॉर्जेस काहीतरी असं उच्चार आहे, इटालियन शब्द वाटेल. याचा अर्थ होतो डेव्हलपमेंट करणारा क्लास, जो अतिश्रीमंत पण नसतो आणि अतिगरीब पण नसतो, मिडलमध्ये असतो, पण तो प्रगतिशील असतो, पुढे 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 जायचा असतो. तो वर्ग आला, न्यू आयडियाज, इनोव्हेशन्स तो घेऊन आला. प्रगती होणार की नाही? आता मेरिटने जायचं ठरलं की नाही? राज्य इंटरफेअर करणार नाहीये. तो हा वर्ग बनता बनता पॉवरफुल बनला, रिसोर्स आले यांच्याकडे.
मग मार्क्सवादामध्ये हा वर्ग, बुजुर्वा वर्ग किंवा बॉर्जस जे आहे, त्याचं प्रोनाऊन्सिएशन बघून घ्या एकदा, तर तो वर्ग दुश्मन बनेल की दोस्त बनेल मार्क्सवादामध्ये? दुश्मन. कोण म्हणले दोस्त? बुजुर्वा वर्ग जो आहे तो कोण आहे? मिडल क्लास होता. हळूहळू हळूहळू तो बराचसा प्रगतिशील होत गेला, संख्येने कमी, बाकीच्या संख्येने जास्त. तर मार्क्सवादामध्ये तो दोस्त होईल का दुश्मन होईल? दुश्मन बनेल, कारण की तो हॅव्हमध्ये गेला. आणि मार्क्सवाद कोणाला वाट दाखवतो? Have nots वाल्यांना, की by revolution take the control over state and distribute resources equally, that will be socialistic government. तसं करायचं. आणि जेव्हा ते टास्क संपेल, काय फॉर्म होईल? कम्युनिझम, साम्यवाद, क्लासलेस सोसायटी.